मला माहिती नाही का म्हणून भास आभास हे पहिल्यापासून मला होतात. चालू लागलो तर त्याच वेळेला माझ्या मागून कोल्हापुरी व्हाण्याचा आवाज, तो करकर आवाज आणि घुंगराच्या काठीचा आवाज. आणि लग्नाच्या दिवशी माणूस अ, सकाळी हळद लागली आणि माणूस गायब झाला. मी म्हणा किंवा माझ्या सौभाग्यवतीने म्हणा, हे अनुभव आम्ही स्वतः घेतलेले आहेत, की ती वेळच खराब होती. जर तुम्ही दरवाजा उघडला असतात तर माझ्या बाबांचा मृत्यू शंभर टक्के होता. तात्यांच्या तोंडातून माशा जाऊन नाकातून बाहेर येत आहेत. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, की जर देव आहे तर दानव पण आहे.
बरोबर. नमस्कार. तुम्ही आपल्या social karbhar या चॅनलला आणि आपल्या सिरीजला चांगला प्रतिसाद नेहमीच देत आलात. त्यामुळे आम्हाला एक वेगळं मोटिवेशन मिळतं की अशा काही सिरीज आणि असे किस्से तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर असतो. आणि म्हणूनच आज आपल्या या शोवरती एक स्पेशल गेस्ट आलेले आहेत. आणि मी स्पेशल या कारणासाठी म्हणतो कारण की त्यांच्याकडे इतके किस्से आहेत जे अतिशय अंगावरती येण्यासारखे आहेत. तर आपण कुठेच वेळ न घालवता थेट आपण किस्स्यांना सुरू करूया. तर संतोष सर, तुमचं मनापासून स्वागत आहे की तुम्ही आज आपल्या शोवरती आलेला आहात.
नमस्कार.
तर मग आपण सुरू करूया तुमच्याच किस्स्यांपासून.
खरं तर आपण जे आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते असे कुठे म्हणजे असे तुम्हाला कुठे चित्रपटामध्ये घडतंय किंवा सीरियलमध्ये घडतंय असं वाटेल, पण ते तसं नाही आहे. हा मी मी म्हणा किंवा माझ्या सौभाग्यवतीने म्हणा, हे अनुभव आम्ही स्वतः घेतलेले आहेत. का माहिती नाही, पण अ, नारायण धारपांची एक थिअरी आहे, की या जगामध्ये म्हणजे आपण हे जग जे जी जगतोय किंवा आपण हे दु विश्व बघतोय, या विश्वाच्या बाहेर पण एक जग आहे.
हं. हं.
आणि ते आत्म्यांचं जग म्हणून आपण ओळखलं जातं. आता याच्यावरती प्रवाद असू शकतात, की बाबा हे खरं आहे की खोटं आहे किंवा पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, की जर देव आहे तर दानव पण आहे.
हं. बरोबर.
तर नारायण धारपांची एक थिअरी आहे, की ह्या जगाचा आणि त्या जगाचा एक एका वेगळ्या एका अ, विशिष्ट वेळेत आणि विशिष्ट अत्युच्च उच्चतम म्हणजे एक पॉइंट असतो, त्याला ते जग आणि आपलं जग हे एकत्र येतं आणि त्यांचे दरवाजे उघडतात.
हं.
तिकडची माणसं इकडे येतात, इकडची माणसं तिकडे जातात.
ओके.
आता हे सगळं ऐकायला खूप अ, कठीण आहे, पण त्याचं एक मी तुम्हाला उदाहरण सांगतो. मी ट्रान्सपोर्टमध्ये कामाला असताना माझ्यासोबत एक अ, व्यक्ती होते. तर त्यांच्या भावा भावाचा किस्सा आहे. माणूस बी एच एम एस झालेला आहे. Bachelor of होमिओपॅथी मेडिसिनचा तो डॉक्टर होता.
okay. हं, हं.
आणि लग्नाच्या दिवशी माणूस अ, सकाळी हळद, त्यांच्याकडे हळद लागते, नगर साईडचा होता. हळद त्यांच्याकडे सकाळी लागते. हळद लागली आणि माणूस गायब झाला.
एक ओके.
थोडंसं सुन्न करण्यासारखं आहे.
हं, हं, हं.
हळद लागली आणि माणूस गायब झाला, मे बी त्याचं कुठे काय असू शकतं प्रकरण, तर बाबा त्याला पळून जायचं असेल कुठल्या मुलीबरोबर वगैरे, आपण असा अ, प्राथमिक निष्कर्ष काढू शकतो.
हं.
पण असं काहीच नव्हतं. नाकासमोर चालणारा विद्यार्थी, नाकासमोर चालणारा डॉक्टर, व्यवस्थित सगळं त्याचं अ, हे होतं, स्टेटस होतं.
हं.
आणि तोच माणूस बरोबर पंधरा ते सोळा वर्षांनी परत आला. परत आला.
ओके. हं.
त्याचं वय आता पंधरा ते सोळा वर्षांनी परत आला म्हणजे त्याचं वय वाढ वाढायला हवं, स्किन पण त्याची वेगळी असायला हवी, स्किन टोन वगैरे काहीच, पण त्याचं असं काहीच झालेलं नव्हतं.
बरोबर.
खूप शु- म्हणजे नाममात्र बदल त्याच्यात झालेले होते. तो जसा गेला होता तसाच परत आलाय. आणि ही गोष्ट मी स्वतः बघितलेली आहे माझ्या डोळ्याने.
हं, हं.
बरं, त्याला ते पंधरा सोळा वर्षामधलं काही एक आठवत नाही. मी कुठे गेलो, काय केलं, काहीच आठवत नाही. तो तो फक्त आला, हे माझं घर आहे, हा माझा भाऊ आहे, हे माझे आई बाबा आहे, असं एवढं. मग इथे नारायण धारपांची थिअरी खरी ठरते की मग तिला आपण काही खोडून काढायचं आहे, असं काही नसतं. असं म्हणजे याच्यानंतर पण अशा भरपूर काही किस्से मला अ, हे कर म्हणजे अनुभवायला आले स्वतः स्वतःला. मला माहिती नाही का, पण अ, म्हणजे हे असे इंट्युशन, म्हणजे तुम्ही म्हणतात ना की भास आभास, हे पहिल्यापासून मला होतात आणि अजून पण कधी कधी होतात, पण ते कसं क्लिअरली नसतं कधी कधी साईन. तर मी माझ्या केळवणाचा किस्सा तुम्हाला सांगतो.
ओके.
तो थोडासा इंटरेस्टिंग आहे. म्हणजे कसं तिथून जे सुरुवात झाली आहे तिथून अ, माझं लग्न एकोणीसशे सत्त्याण्णवला झालं, नऊ मेला. तर अ, केळवणाला माझ्या मामीने मला कांदिवलीला बोलवलं होतं.
अच्छा.
तर कांदिवलीला बोलवलं, मी त्यावेळेला साकीनाक्याला कामाला होतो आणि त्याच वेळेला कळलं मला की दुपारी की बी एस टीचा संप होणार आहे.
हं.
तर म्हटलं ठीक आहे, बी एस टीचा संप होतोय तर दोन दिवस बसेस बंद असतील, एक दोन दिवस, तर मग आपल्याला तेवढाच अ, अधिकचा वेळ मिळेल पत्रिका वगैरे वाटायला, जवळपासच्या पत्रिका वाटूया, असं आपलं डोंबळ म्हणजे ढोबळ ग- समज असतो ना.
हं. हं, हं. हं.
तर मी म्हटलं चला आपण जाऊया मामीकडे. आणि आम्ही मामीने माझ्या मला मला केळवणाला बोलवलं व्यवस्थित, अ, म्हणजे मला आवडतं म्हणून पावभाजी वगैरे केली. आणि त्या गप्पांच्या ओघामध्ये आहे ना साडेनऊ वाजून गेले. तरी ते मला सांगतायत की तू आजच्या दिवस राहा, उद्या सकाळी जा.
हं.
तर मी म्हटलं नको, असं असा माझी आयडिया आहे, तर मी निघतो, पळतो म्हटलं आता. तर मी म्हणजे कसं माहिती आहे का, तिथून अ, त्या- त्यावेळी आम्ही मुलुंडला राहायचो.
ओके.
त्यावेळी तिथून दादरला येणं, दादरवरून परत मुलुंडला येणं, याच्यापेक्षा म्हटलं आपण थ्री नाईन्टी एट पकडू किंवा फोर सिक्स्टी पकडू आणि डायरेक्ट मुलुंडला जाऊ, दारामध्ये उतरू आपण, अ, जॉन्सन अँड जॉन्सन जवळ, पी एन टी कॉलनीत राहायचो आम्ही वेस्टला, हो.
हं. हं. वेस्टला मुलुंडला. हं.
तर अ, तिच्याकडून निघालो, खाली आलो चारशे साठ. तर तिथला तो पानवाला आमच्या ओळखीचा होता, भाऊ वगैरे आम्ही कधी कधी जायचो त्याच्याकडे. तर तो म्हणाला फोर सिक्स्टी गेली.
अच्छा.
तर मी तसाच रिक्षा पकडली आणि पलीकडे गेलो कांदिवली ईस्टला. तिथून तीनशे अठ्ठ्याण्णव पण गेली होती. मला इथेच तुम्हाला एक आणखीन एक नमूद करायचं आहे की तुमचा वेळ, तुमचा वेळ जेव्हा तुम्हाला म्हणजे तुम्ही म्हणता ना की अरे हे काही नसतं किंवा मला असा कधी अनुभव आला नाही, पण ज्या वेळेला तुमचा वेळ येतो ना त्यावेळेस तो अनुभव तुम्हाला येतो.
हं.
नाहीतर तुम्ही रात्री दोन वाजता, तीन वाजता, एक वाजता कधीही कुठेही जा, निर्जन ठिकाणी जा, स्मशानात जा, आणखीन कुठेही जा, तुम्हाला काही कधी अनुभव येणार नाही. पण ज्या वेळेला तुमचा वेळ म्हणजे वाईट वेळ सुरू म्हणतात ना, वाईट वेळ असतो किंवा मग एखाद्या वेळेस तो वेळ तुमच्या ह्याला चांगला नसतो, तर त्यावेळेला ते तुम्हाला हमखास तुम्हाला त्याचा अनुभव येणार.
हं.
तर मी तिथून तीनशे अठ्ठ्याण्णवसाठी गेलो ईस्टला, तिथे पण बस निघून गेलेली. आता म्हटलं आपल्याकडे काहीच नाही. पण कधी कधी माणूस निर्णय क्षमता, कधी कधी माणसाची निर्णय क्षमता मार खाते.
हं.
त्या हिशोबाने मी अंधेरीला उतरलो. म्हटलं थ्री नाईन्टी सिक्स पकडून जाऊया.
हं.
थ्री नाईन्टी सिक्सला गेलो. Three nine Andheri bus depot बाजूलाच आहे स्टेशनच्या. तीनशे शहाण्णवला ही गर्दी तिकडे, म्हणजे पण लाईनमध्ये होती व्यवस्थित.
हं.
पण आम तिथे मला कंडक्टर लोकांनी सांगितलं की जी शेवटपर्यंत आम्ही, शेवटचा माणूस जाईपर्यंत आम्ही बसेस चालू ठेवणार आज.
अच्छा.
तर म्हटलं चला आपण तिथे थोडा टाइमपास झाला लोकांमध्ये, गप्पा गोष्टी या त्या, म्हणजे लोकं ओळखीची होतातच. त्यावेळी साधारण आहे ना साडे अकरा पावणे बा साडे अकराचा सुमार होता, साडे अकरा पावणे बारा वाजले होते.
हं.
आणि माझा बसमध्ये नंबर लागला अराउंड ट्वेल्व फिफ्टीन, म्हणजे सव्वा बारा वाजता वगैरे.
सव्वा बारा. हं.
तिथून ही बस आहे ना जवळजवळ दीड तास, सॉरी दीड तास म्हणजे एक दीड ते पावणे दोन वाजता रॅली बस स्टॉपला आली.
ओके.
त्या स्टॉपला उतरलो, आजूबाजूला कोणी नाही, त्या स्टॉपला उतरणारा मी एकटाच. उतरल्याच्या नंतर मी चालू लागलो चालू लागलो तर त्याच वेळेला माझ्या मागून कोल्हापुरी वाण्याचा आवाज, म्हणजे जो करकर करकर जो आवाज येतो ओरिजिनल कोणा कोल्हापूर वाण्याचा, तो करकर आवाज आणि घुंगराच्या काठीचा आवाज.
हं, हं, हं.
आमच्या आजोबांनी आम्हाला, म्हणजे आईच्या वडिलांनी मला सांगून ठेवलं होतं की प्रत्येकाच्या आजी-आजोबा तेच सांगतात किंवा आणखीन वडीलधारी मंडळी तेच सांगतात की बाबा रात्री तुम्ही कुठे जात असाल, मागून तुम्हाला कोणी आवाज दिला तर मागे वळून बघायचं नाही, मागे वळून बघायचं नाही, आपलं देवाचं नाव घ्यायचं आणि पुढे जायचं, असं आपल्या लहानपणापासूनच हे असतं.
हं. बरोबर.
तर मी तो रस्ता चालायला सुरुवात केली, रस्ता क्रॉस केला, रस्ता क्रॉस केला आणि तरी पण ते माझ्या मागून तो आवाज माझी काय पाठ सोडेना. तो रस्ता म्हणजे अक्षरशः म्हणजे तो एक अर्धा किलोमीटरपेक्षा कमी आहे तिथून आमच्या कॉलनीचं गेट, जॉन्सन जॉन्सनच्या इथून, रॅलीजच्या इथून. तिथून मी आलो आणि त्या गेटला डावीकडे वळणार, मी वळणार डावीकडे आतमध्ये जायला पी एन टी कॉलनीमध्ये. आणि मी सालपादेवीच्या इथून खाली स्लोपवरून आलो तरी तो आवाज माझ्या मागे होता तसा आहे तसा. मी डावीकडे वळलो, तो आवाज पुढे गेला. पण म्हणतात ना क्युरिओसिटी, कुतूहल हा खूप म्हणजे माणसाला कुतूहल हा खूप विचित्र आणि अनुभव घेतल्याशिवाय माणूस त्याचा हे होत नाही.
अच्छा. हं. हं.
तर अ, जसं मी डावीकडे वळलो तो आवाज थोडासा पुढे गेला. तर मी पुन्हा वळून आलो. पुन्हा वळून आलो आणि मागे मागून बघितलं, की बाबा माझ्या मागे कोण चालतोय? कुतूहल.
हं.
मला काहीच दिसलं नाही. तरी देखील वाह अ, कोल्हापुरी अ, वाहण्याचा आवाज आणि घुंगराच्या काठीचा आवाज.
ओके.
हा कंटिन्यू त्या कॉर्नरपर्यंत जाईपर्यंत चालू होता.
तेव्हा तुम्हाला काय वाटलं तेव्हा? भीती?
थोडीशी भीती दाटून आली.
हं.
थोडीशी भीती दाटून आली. पण मी ते म्हणतात ना, आपण अंग काढत नाही, अंग काढलं तर मग ताप येतो वगैरे असं सांगितलं असतं ना.
हं, हं, हं.
थोडंसं म्हणजे मला ना पहिल्यापासून या विषयामध्ये खूप असा इंटरेस्ट होता. आता काही लोकं म्हणतात काय, की तो तुला ऐकायला आलं म्हणजे तुझ्या मनामध्ये बॅक ऑफ माइंड काहीतरी चालू असेल. पण एवढा वेळ तर नाही चालणार ना ते.
हं, हं, हं.
बॅक ऑफ माइंड एवढा वेळ तर चालणार नाही. जर मी संरक्षक हद्दीमध्ये आलोय माझ्या आणि परत मी पाठी वळून बघतोय आणि तो आवाज येतोय मला, तर ते बॅक ऑफ माइंडचं लक्षणच नाहीये ना. बरं मी कोणती नशा पण करत नाही.
हं.
आयुष्यात कधी नशा पण केलंच नाही आत्तापर्यंत. म्हणजे असं पण नाही की बाबा नशेमध्ये असेल तर माणसाला काहीतरी वेगळं दिसेल वगैरे.
तुम्ही जेव्हा आत आलात कॉलनीच्या इकडे, तेव्हा तो आवाज बंद झालेला?
हं, हं, हं. नाही, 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 नाही. तो आवाज तसाच पुढे चालत गेला. म्हणजे जसं आपल्याला कोणीतरी फॉलो करतं किंवा आपल्याला कोणीतरी सोडायला येतं, तसा तो आवाज मला ऐकायला येत होता.
चालत गेला असा. हां. ओके.
हा असं म्हणजे तो तो प्रकार तो पहिला अ, माझ्या आयुष्यातला हे आहे की I feel म्हणजे मी खूप जवळून ती गोष्ट फील केली.
ह्याच्या आधी तुम्हाला असं काही जाणवलं नव्हतं?
त्याच्या अगोदर कधी जाणवलं नव्हतं, एवढं जाणवलं नव्हतं असं. इंट्युइशन व्हायचे की बाबा इथे काहीतरी होणार आहे, तिथे काहीतरी होणार आहे. पण मी कोणाला रोखू शकत नव्हतो. पण त्याच्यानंतर ते जास्त तीव्र झाले. मग आमचं लग्न झालं. लग्न झालं आणि अ, समव्हेअर महिना सव्वा महिनाच झाला होता. पी एन टी कॉलनीमध्ये आम्ही राहायचो. तर अ, एकदा ना खूप मला ताप भरला होता, खूप ताप भरला होता आणि अ, का माहिती नाही कसं का ते, पण अ, मी रात्री औषध वगैरे घेऊन झोपलो, इंजेक्शन वगैरे घेऊन आलो होतो, झोपलो होतो. नवीनच लग्न झालं होतं आमचं. आई-बाबा बाहेर झोपायचे, आम्ही आतल्या रूममध्ये असायचो. तर अ, एक अ, अडीच पावणे तीनची गोष्ट.
हं.
मी फक्त हिला एवढंच म्हणतोय, आता मी तापात बर बरळत असतो तर मानलं असतं मी, मला खूप ताप होता, मी तापात, मी सुरुवातीला तेच म्हटलं की मला असं वाटतं की मला ताप होता म्हणून मी असं बडबड बडबड करत होतो की दरवाजा उघडू नका, दरवाजा उघडू नका, दरवाजावरती काहीतरी आलंय, दरवाजा उघडू नका.
अच्छा.
मला फक्त दरवाजावरती ना एक लाल पुरचुंडीमध्ये असं नारळाच्या सदृश्य बांधलेलं काहीतरी आमच्या दरवाजावरती आपटते, म्हणजे नॉक करतंय, लिटरली नॉक करतंय ते, म्हणजे मला उघड आणि आतमध्ये घे.
ओके. अच्छा.
तर मी तिला ते हेच सांगतोय माझ्या अ, प- बायकोला की तू उघडू नकोस आणि कोणाला उघडू देऊ नकोस. आणि इथे नेक्स्ट टू नेक्स्ट रूममध्ये माझे आई-बाबा झोपले होते. माझ्या माझे बाबा आहेत ते आईला म्हणतात दरवाजावरती कोणतरी आहे, नॉक करतंय, मी उघडतो दरवाजा. आई म्हणाली आता अडीच पावणे तीन वाजता कोणी आपल्याकडे येणार नाही, तुम्ही तुम्हाला दरवाजा उघडू देणार नाही.
अच्छा. हं, हं.
बापरे!
म्हणजे हा कोइन्सिडेंट एवढा होता, ही बाहेर आली आणि हिने सांगितलं की दरवाजा उघडू नका, ते म्हणतात दरवाजा उघडू नका. मग दोन तीन दिवसांनी मला ताप वगैरे उतरल्याच्या नंतर आमचे एक भटजी होते ठाण्याला तीन हात नाक्याला आहे, असतील की नाही आता माहिती नाही, त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो. त्यांना आम्ही सांगितलं हा सगळा प्रकार. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की ती वेळच खराब होती, जर तुम्ही दरवाजा उघडला असता तर माझ्या बाबांचा मृत्यू शंभर टक्के होता.
ओके.
कारण ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना आपण मानत नाही, पण खूपशा गोष्टी अशा आहेत की मी आता सांगितलं तुम्हाला तर मे बी त्या खूप अगोदर घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याचे त्याचा मी सायंटिफिक पुरा म्हणजे त्याचा प्रूफ कसं करणार मी? कारण कोकणामध्ये आपलं, तुम्ही पण कोकणातले आहेत, मी पण कोकणातला आहे, हे करणी भानामती या गोष्टी तर सर्रास आपल्याकडे सापडतात आणि त्याचे अनुभव पण आम्ही घेतलेले आहेत.
हं, हं. हो, हो.
आम्हाला जवळजवळ लग्नानंतर स्थैर्य असं नव्हतंच, स्थैर्य नव्हतंच. तर मी तुम्हाला आत्ता जो किस्सा सांगणार आहे ना, त्या किस्स्यामध्ये अशा एका माणसाची आमची ओळख झाली.
हं, हं.
तर त्या किस तो पहिला किस्सा मी तुम्हाला सांगतो. तो किस्सा असा आहे की आम्ही आमचे एक नाते म्हणजे ना तसे नातेवाईक म्हणजे माझ्या बायकोच्या बायकोची मावशी आहे, ती दापोलीला राहतात, हर्णे मुरुडला. तर तिकडे एक कथा घडली होती, ती कथा मी तुम्हाला सांगतो. आता मी नावं कोणाची सांग घेत नाही, त्याच्यामुळे आपण नावं कोणाला घ्याय व्यक्तीच्या कुठे जायचं नाही आहे कोणाकडे.
ओके. हं, हं, हं.
पण त्यांच्याकडे आम्ही म्हणजे आम्ही जातो त्यांच्याकडे जायचो वगैरे गणपतीला आणि असं मे महिन्यामध्ये वगैरे. तर आम्ही असेच मे महिन्यामध्ये गेलो होतो. मे महिन्यामध्ये गेलो होतो आणि आम्ही गेल्या गेल्याच तर आमच्या दादा होते, दादांच्या आई, आम्ही दादा दादा ज्याला बोलायचो ना, त्याच्या आई आणि बाबा तिथे राहायचे आणि धाकटा भाऊ राहायचा, राह राहायचं म्हणजे राहतात.
हं, हं, हं. ओके. हं.
तर त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं एक तात्या म्हणून आहेत आपले, तर त्यांना बरं नाही आहे, तुम्ही जाऊन बघून या, क्रिटिकल आहे, मे बी काय पण असू शकतं.
अच्छा.
आता आपण गेलोय तर म्हटलं, आपण त्यांच्याकडे गेलोय तर म्हटलं चला आपण पण जाऊया बघायला. तर आपण पण जाऊया बघायला, तर हे लोक काय ऐकतात काय, बाकीच्या जे आमच्याबरोबर लेडीज होत्या, म्हणजे माझी बायको होती, मेवणी होती वगैरे सगळं, ना आम्ही पण येणार बघायला.
हं, हं.
ब म्हणजे असं म्हणतात ना की दुःखाला म्हणजे दुःख असेल तर कोणी जावं म्हणून कोणाकडे.
हो, हो, हो.
तर आम्ही त्यांच्याकडे गेलो तर तो माणूस लिटरली अंगणामध्ये असं आपल्याकडे नाही का मांडव घालतात उन्हाळ्यामध्ये मस्तपैकी असा, आणि बाहेर छत पेंड्याचा मांडव घालतात थंड वाटावं म्हणून वगैरे.
बरोबर. हां. हं. छत असतं. हं, हं.
त्या माणसाला त्या लाकडी बाजेवरती ठेवलेला आणि तो माणूस आहे ना शांत असं डोळे टक्क, श्वास फक्त हलतोय, पोट हलतंय त्याचं आणि बाकी काही एक मुवमेंट नाही. बरं, त्याच्या मुलाकडून आम्हाला असं कळलं की हा दिवसभर माणूस असाच पडून असतो, म्हणजे असाच पडून, काहीच म्हणजे असं त्याचं मुवमेंट्स नाही.
हं.
पण रात्री एक विशिष्ट वेळेला म्हणजे दुसऱ्या प्रहारात वगैरे असं हा धावत सुटतो सरळ.
रोज रात्री.
रोज रात्री शंभर ते दीडशे मीटर असं धावतो, रस्त्यावर जातो, रस्त्यावर जाऊन एका झाडापाशी उभा राहून काहीतरी बडबड बडबड करतो.
हं.
चार चार माणसाला पण आवरत नाही.
बापरे!
मग अ, ती हलत नाहीये.
पण ही तीच व्यक्ती जी हालत नाही आहे.
म्हणजे ती अशीच पडून आहे. म्हणजे तुम्हाला तुम्हाला पण ते आम्हाला पण त्यावेळी आश्चर्य वाटलं, की अरे साला कसं काय असू शकतं म्हणजे ते.
हं.
पण आहे ना, म्हणजे म्हणतात ना, की कधी-कधी पुरुषांच्या नजरेतून काही गोष्टी सुटतात त्या बायकांच्या नजरेमध्ये असतात. म्हणजे आता तुमचं पण लग्न नवीन होणार आहे.
हं, हं, हं.
थोडंसं तुम्हाला पण हिंट देऊन ठेवतो, की असं सांभाळून राहा. म्हणजे आपल्याला आप आपण आपल्या नजरेतून काही गोष्टी सुटतात त्या बायकांच्या नजरेतून सुटत नाहीत.
हं.
माझ्या बायकोने पटकन म्हणजे ती गोष्ट पकडली आणि मला बाजूला घेऊन म्हणाली, की अ, "तुम्ही ऑब्झर्व्ह केलं का एक गोष्ट?" म्हटलं, "काय?" तर म्हणे, "तुम्ही आता ऑब्झर्व्ह करा जाऊन तिथे, तात्यांच्या तोंडातून माशा जाऊन नाकातून बाहेर येतायत." मग काय आम्ही दर निघालेलो अंगणाच्या म्हणजे कुंपणापर्यंत आलेलो, परत मागे.
हं.
परत मागे बघायला, काहीतरी बघायला मिळणार ना नवीन. <chuckles> म्हणजे क्युरिओसिटी किती असते बघा माणसाला. लिटरली आम्ही समोरून समोरून बघितलं तर खरोखर त्यांच्या तोंडातून माशा जाऊन नाकातून बाहेर येत. म्हणजे तो माणसाची
He is actually dead.
Actually dead तो. पण हे आपण सांगू शकत नाही आणि त्याच वेळेला आम्ही बाहेर आलो तिथून. बाहेर आलो, हातपाय धुतले घरातून, घरात येऊन आणि शनिवारची हनुमानाची आरती असायची म्हणून अ, तिथे गेलो होतो. देवळामध्ये जाणार, देवळात पाय टाकायच्या आधीच आम्हाला महाडिक गुरुजी म्हणून एक विसापूरला राहायचे, वारले ते आता.
हं. ओके.
या गोष्टीत त्यांचा हातखंडा होता. प्राथमिक शाळेचे शिक्षक होते ते, म्हणजे सॉरी मुख्याध्यापक होते ते. पण त्या शिक्ष ह्या या गोष्टी सगळ्या करायचे ते.
शिक्षक असून पण ओके.
तर ते आम्हाला अनुभव आला तर नंतर अ, मिसेस सांगेल तुम्हाला, म्हणजे बायको सांगेल माझी तुम्हाला. पण गंमत अशी आहे, त्यांनी ते आले पण नाहीत, तिथेच त्यांनी जाणलं. म्हणजे केवढी विद्या असते बघा एखाद्याला अवगत. ते म्हणाले माणूस चार दिवस अगोदर मेलेला आहे, त्यांच्या मुलाला बोलवा. ह्या सगळ्या आता सगळ्या अंधश्रद्धा वाटतील लोकांना, पण आम्ही आमच्या सम-, डोळ्यासमोर बघितलेलं आहे, ते आम्ही तुम्हाला सांगतोय. जास्त लांब पण नाही, नव्याण्णव दोन हजारची गोष्ट आहे ही. त्याला सांगितलं तू इकडे ये, एक जिवंत कोंबडं घेऊन ये आणि नारळ घेऊन ये आणि तुझ्या आत्ताच्या आत्ता नेऊन स्मशानात पूर.
अच्छा.
आणि ते पुरल्याच्या नंतर इकडे त्याचा जीव गेला ना. आणि त्याने सांगितलं होतं की कोणालाही कितीही तुमच्या माणसं यायची असतील त्यांना बाराच्या आत हे सगळं उरकायला लागेल तुम्हाला, कारण ऑलरेडी ही बॉडी डिकम्पोज व्हायला सुरुवात झालेली आहे आणि जर आणखीन थोडा वेळ राहिली तर मग हे आत्महे जे काय आहे ना ते जाणार नाही.
हं. पण हे चार दिवस आधीच गेले होते ते लक्षात नाही आलं.
चार दिवस अगोदरच गेले होते. पण आपल्याकडे कसं असतं माहिती आहे कोकणामध्ये, की बघा तुम्ही कोकणामध्ये असो कुठेही असो, त्याच्याजवळ कोणीतरी थांबायचं असतं.
हं.
कारण कधी पण आहे ना, हे जे अ, काही अतृप्त आत्मे असतात किंवा अदृश्य शक्ती असतात, ह्या अशा सगळ्या बॉडीज म्हणजे काय म्हणतात देहाची ते वाट बघत असतात
हं. एंटर करण्यासाठी.
एंटर करण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी.
हां.
मी हे आत्तापर्यंत तरी आम्हाला आलेले हे असे म्हणजे मला तरी आणि मी आता तुम्हाला आता एक शेवटचा म्हणजे आत ह्याचा शेवटचा अ, हे सांगतो मी तुम्हाला, म्हणजे जे तुमची वेळ खराब म्हणतो ना आपण, वेळ खराब तुमची.
हं, हं.
तर माझ्या ऑफिसमध्ये माझा एक कलीग आहे, अ, वेल एज्युकेटेड अ, आहे तो स्वतः आणि त्याची अ, पत्नी पण खूप वेल एज्युकेटेड आहे आणि ते खूप हाय-फाय क्लासमध्ये राहणारी लोकं आहेत. आणि म्हणजे कधीच ह्या गोष्टींवरती विश्वास नाही त्यांचा, की अरे हे सगळं तू सगळ्या गोष्टी सांगतो पोरांना इकडे येऊन. आमचं इंजिनिअर मीट असायची त्यावेळी आम्ही रात्री रात्रभर तीन तीन वाजेपर्यंत ह्याच गप्पा गोष्टी सांगायच्या. कोणाकोणाला काय काय आलेले अनुभव. माझ्यासारखे भरपूर लोकं आहेत. तुम्हाला भरपूर लोकं सापडतील माझ्यासारखे. पण अ, त्यावेळेला तो आम्हाला म्हणायचा, की तुम्ही हे सगळं खोटं सांगता, काय सांगता, हे सांगता, ते सांगता.
हं, हं, हं.
तर मी त्याला एवढंच एक दिवशी बोललो होतो, की बघ मित्रा, मी खोटं सांगतोय मान्य आहे मला. तू त्याला मानत नाहीयेस, तू नको मानूस. मी खोटं सांगतोय तसं तुला वाटत असेल तर चला, मी एक मैत्रीच्या खात्यावर मी मान्य करतो. पण म्हटलं तुझा जेव्हा वाईट वेळ सुरू होईल, असं तो होऊ नये कधी, देवाच्या कृपेने कधीच होऊ नये. पण तुझा जेव्हा वाईट वेळ जेव्हा सुरू होईल, त्यावेळी तुला अनुभव शंभर टक्के येणार. आणि तीन ते चारच महिने गेले असतील त्याचे. तीन ते चार महिने गेले असतील. आम्ही लवकर ऑफिसला पोहोचतो सकाळी साडेआठ वाजता. त्याने मला तिथल्या तिथे आ गेल्या-गेल्या ऑफिसला मला पीसी पण चालू करू दिला नाही. तू बाहेर चल म्हणतो. मग आम्ही आमच्या आमच्याकडे ज्या मीटिंग्स रूम तर तिकडे घेऊन गेला मला तो आणि मग सांगायला लागला. अरे म्हणतो, सध्या मला एक अनुभव येतोय. तर तू म्हणाला होतास तसं असेल का रे? तर म्हटलं मी काय म्हटलं होतं तुला? तर तो सांगायला लागला की मी तुझी मस्करी उडवली म्हणून असं झालं असेल. म्हटलं असं काही नाही आहे. म्हटलं सांग तर खरी काय झालं तर?
हं.
मग त्याने मला सांगितलं की साधारण एक दीड एक ते एक ते तीनच्या मध्ये, एक ते तीनच्या मध्ये हां, रात्री.
रात्री.
दरवाजे वगैरे सगळे बंद आहेत घराचे.
हं.
एक लेडी येते आणि त्याला उठवते आणि हात धरून घेऊन जाते.
रात्री.
हो, रात्रीची. तर मला काय वाटलं की त्याचा त्याचा बॅक ऑफ माइंडचा प्रॉब्लेम असेल किंवा मग त्याचं काहीतरी विचार करण्याची पद्धत वेगळी असेल, स्वप्नात काही वेगळं बघत असेल, हॉरर पिक्चर बघितला असेल म्हणून झालं असेल. काही-काही लोकांना होतं. मध्ये-मध्ये ड्रॅक्युला पिक्चर जेव्हा फर्स्ट टाईम लोकांना लोकांनी बघितलं तेव्हा त्या लोकांना वाटायचं की सात माळ्याच्या बिल्डिंगवरती ड्रॅक्युला चढतोय.
हं.
असं पण काही अनुभव होते. ड्रॅ इव्हिल डेडच्या वेळेला पण खूप अनुभव आले होते.
हं, हं.
तर म्हटलं तू काय बघितलं वगैरे होतंस का? तर म्हणतो नाही. मग त्याच्या मिसेसचा फोन आला मला. म्हटलं वहिनी काय झालं? तर म्हणे खरं आहे, मी स्वतः बघितलंय म्हणे. हा कोणाबरोबर बोलतो माहिती नाही आणि त्याला ती बाई दरवाजापर्यंत घेऊन जाते आणि
म्हणजे त्यांना माहिती होतं की त्यांना बायकोने सांगितलं वगैरे.
नाही, नाही तिने बघितलं ना. आता सम समजा तुम्ही हां, जर तो नवरा बोलतोय तर बायकोची बायकोला जाग तर येणारच ना बाजूला कोणाबरोबर बोलतोय म्हणून एवढ्या रात्री.
तिने बघितल्यावर त्याने सांगितलं. हो, हो.
आता मे बी कोणाबरोबर बोलत असेल फोनवरती वगैरे तर.
हं, हं, हं.
शेवटी वॉच तर ठेवणारच ना बायको किंवा नवरा तर वॉच ठेवणारच ना. तर तिने बघितलं तर अ, तो अ, लिटरली कोणावर तरी बोलतोय आणि त्याचा हात पकडून ती घेऊन जातेय. नाही ती, तो कोण असेल तो. मग त्यांनी ते बघितलं वगैरे कोणाकडे तरी काय माहिती नाही, पण अ, त्यांना तो सांगितलं की लेडी आहे ती. मग त्यांनी ते घर विकलं वगैरे तिथलं आणि दुसरीकडे राहायला गेले. त्याच्यानंतर त्यांना तो अनुभव नाही आला.
अच्छा.
पण पण एक गोष्ट आहे. ते घर ज्याला विकलं त्याला दुसऱ्या मालकाला पण तो अनुभव नाही आला.
नाही आला.
नाही आला. मी सतत फॉलोअपमध्ये होतो.
म्हणजे वास्तूमध्ये असं काही नव्हतं. ते पर्सनली काय असेल तर.
वास्तूमध्ये काय नाही, ते पर्सनली इंटेन्शन होतं, की असं होऊ शकतं. सांगू नाही शकत तुम्हाला.
तुम्ही पण आता जे किस्से सांगितलात, तुमचा पहिला जो म्हणजे केळवणाची स्टोरी जी सांगितली, तुम्हाला आवाज वगैरे आला, तर कोकणामध्ये असा एक टर्म आहे राखणदार म्हणून.
हं. हो, हो. हं. Yes, yes, yes. मी तेच म्हणतोय.
तो तेच की तो मग तो राखणदारच असेल असं तुम्हाला वाटतं?
हो, हो. तोच राखणदारच. हो, शंभर टक्के, शंभर टक्के. कारण एवढा कोणी प्रोटेक्टिव्ह प्रोटेक्शन करून तुम्हाला आणणार नाही तिथे.
बरोबर.
बरं अ, त्याने हे पण विचार केला असेल, की बाबा हा निर्बुद्ध असेल, की मला तो माझ माझा शोध घ्यायला आला परत. त्यावेळेला जर ते ते जर वाईट असतं तर त्याने मला माझा घात केला असता.
हानी पोहोचवली असती. हं.
हां, माझा घात केला असता आणि खूपशा अशा गोष्टी आहेत, की घात वगैरे होतात म्हणून.
असाच एक राखणदाराचा किस्सा ना, मी आपल्या पहिली जी सीरीज होती, मी पाहिलेलं भूत या सीरीजची जो पहिला एपिसोड होता, त्यात पण मी हा सांगितला होता किस्सा.
हं. हं. ओके.
तुम्ही जर तुम्हाला तो किस्सा ऐकायचा असेल तर प्लीज आपला जो पहिला एपिसोड तो पहा, त्यावर तुम्हाला तो ऐकायला मिळेलच. तर काका, तुम्ही जे आता किस्से आम्हाला सांगितलात, आपल्या ऑडियन्सला सांगितलं, तर आपल्याकडे अजून अनेक किस्से आहेत, पण वेळेची कमतरता असल्यामुळे आपण इकडेच थांबतोय. आणि जस्ट because जास्त किस्से असल्यामुळे आम्ही पण विचार केला की याचे का नाही आपण एक सिरीज टाईप याला अपलोड करू.
गुड.
त्यामुळे आपण अजून एक एपिसोड काकांसोबत करणार आहोत. आणि जसं काकांनी आपल्याला सांगितलं की त्यांच्या मिसेस म्हणजे काकी सुद्धा आपल्या शोवरती येणार आहेत ॲज अ गेस्ट म्हणून, आणि त्यांचे पण काही किस्से आहेत जे म्युच्युअल असतील किंवा सोलो असतील, ते आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. तर काका, thank you so much, तुम्ही वेळात वेळ काढून आज आपल्या शोवरती आलात.
धन्यवाद.
आणि जसं मी नेहमीच तुम्हाला या सिरीजच्या एंडला सांगत असतो की तुमच्याकडे असे काही जे किस्से असतील जे या रिलेटेड किंवा अशाच भूतांचे काही किस्से असतील जे तुम्हाला व्यक्त करायचे असतील, तर आपला शो हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे असं मी तुम्हाला सांगेन. तर प्लीज he opportunity grab करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा. Thank you so much.
Thank you.